श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेल्या स्वामी लीला मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती दाखवत असते. आज पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे असाच एक अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा, स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती देणारा, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याने स्वामी भक्तांना आधार देणारा एक सर्वात सुंदर अनुभव. आजचा अनुभव आहे चिपळूणमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ मेघना देशपांडे या ताईंचा. जेव्हा या ताईंचं आयुष्य पूर्णपणे शून्य झालं, जेव्हा या ताईंनी आपल्या आयुष्यात सर्व काही संपल्यासारखं वाटलं, नेमकं त्याचवेळी या ताईंच्या आयुष्यात स्वामी कसे आले आणि या ताईंचं आयुष्य स्वामींनी कसं बदलवून टाकलं हे तुम्हा सर्वांना मी आपल्या आजच्या अनुभवातून सांगणार आहे. भक्तांनो, आजचा हा अनुभव प्रत्येक स्वामी भक्ताला प्रेरणा देणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेल त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुढील संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. मी सौ मेघना देशपांडे. खूप मोठी किंवा खूप जुनी असं काहीच नाही. अलीकडेच स्वामींच्या सेवेत आले, मात्र स्वामी सेवेने माझे संपूर्ण आयुष्य तारले. खरं तर संसार करत असताना फक्त एकच स्वप्न पाहिले आणि ते स्वप्न होते स्वतःचे घर. त्यासाठी मी, माझे पती दिवस रात्र मेहनत करत होतो, कष्ट करत होतो. पण कितीही मेहनत केली तरी आमचे स्वप्न काही पूर्ण होत नव्हते. अशातच एके दिवशी ज्या ठिकाणी माझे पती जॉब करत होते, अचानक त्यांची पोस्टिंग झाली. पगार वाढला. मी देखील खानावळीचे काही डबे बनवायचे आणि त्यातून मला देखील काही पैसे मिळायचे. थोडे पैसे साठवले होते. यांची पोस्टिंग झाल्यामुळे यांना दहा हजार रुपये वाढले होते. आता आम्हाला वाटले की आपले स्वप्न पूर्ण होणार. आपण जरी कर्ज घेतले तरी त्या कर्जाचे हप्ते आपण सहज फेडू शकणार. आम्ही दोघांनीही हिंमत केली. आम्ही पंचवीस लाखांचे कर्ज घेतले आणि आमच्याजवळ असणारी काही रक्कम असे सगळे पैसे एकत्र करून आम्ही चिपळूणमध्येच एक स्वतःचा फ्लॅट खरेदी केला. सुरुवातीचे चार महिने उत्तम गेले. मी खूप आनंदात होते, सुखात होते, कारण इतक्या वर्षांपासून पाहिलेले हे स्वप्न अखेरीस पूर्ण झाले होते. मी, माझे पती आणि माझी दोन मुलं आम्ही सुखाने राहत होतो. मात्र याच सुखाला का जाणे कुणाची पण नजर लागली आणि आमचे जे सुख होते ते एका क्षणात संपले. ज्या कंपनीत माझे पती कामाला होते त्या कंपनीमध्ये इलेक्ट्रिक शॉकमुळे माझ्या पतीचे दोनही हात निकामी झाले. त्यांना इतका मोठा शॉक बसला की त्यामुळे त्यांचे दोनही हात इमर्जन्सी डॉक्टरांनी कट करायला सांगितले. त्यांचा जीव वाचण्यासाठी कुठलाही पर्याय नव्हता. शिवाय आत्ताच घर घेतले होते, जवळ असणारे पैसे त्याला लावले होते. आता हॉस्पिटलसाठी पैसे कुठून आणायचे हा सर्वात मोठा प्रश्न होता. माझ्या सासऱ्यांशी मी बोलली आणि आमची गावाकडची असणारी जमीन आम्ही गहाण टाकली. ग जमीन गहाण टाकून पुन्हा आम्ही पंचवीस लाख रुपये घेतले आणि आलेले पैसे आम्ही हॉस्पिटलला भरले. लोकांकडून मदत मागितली. बऱ्याच लोकांनी मदत देखील केली. सगळ्यांच्या मदतीमुळे आम्ही त्यांचे हॉस्पिटलचे बिल भरू शकलो. शेवटी दोनही हात कट केले. त्यानंतर माझे पती घरी आले. दोनही हात गेल्यामुळे ते पूर्णपणे डिप्रेशनमध्ये होते. काय करावे काहीच सुचेना. आमच्यासमोरही खूप मोठे प्रश्न होते. मुलं शिकत होती आणि त्यात कर्जाचा डोंगर. कर्ज कसं फेडायचं हे कळतच नव्हतं. घराचा हप्ता आणि बँकेतून काढलेले लोन, पन्नास लाखांचे कर्ज कसे फिटावे हे कळत नव्हते. आम्ही अक्षरशः दिवस रात्र चिंतेत असायचो. मी काही डबे बनवून द्यायची, त्यामध्ये घरचा खर्च भागणार होता, मात्र कर्ज कसे फेडावे हे काहीच कळत नव्हते. एके दिवशी असंच चिंतेत बसलेले होते, रडत होते आणि त्याचवेळी माझ्या मित्र मिस्टरांचा अत्यंत जवळचा मित्र आणि त्याची पत्नी त्यांना बघायला घरी आली. यांना बघितल्यानंतर ते थोडा वेळ बसले. त्यावेळेस माझ्या मिस्टरांची ती कंडिशन बघून त्यांचे मित्रसुद्धा रडले.
तेव्हा त्यांच्या मित्राच्या पत्नीने मला सांगितले, तुम्ही घाबरू नका, काळजी करू नका. त्यांनी मला खूप धीर दिला आणि त्यांनी मला सांगितले, तुम्ही स्वामी सेवा सुरू करा. स्वामी सेवा सुरू कर केल्यानंतर तुमचे असंख्य प्रश्न सुटून जातील. तुम्हाला दैवी शक्ती साथ देईल आणि स्वामी कृपा तुमच्यावरती होईल. मी त्यांना विचारले, स्वामी म्हणजे कोण, त्यांची काय सेवा करायची असते? त्यांनी मला सगळं काही सांगितलं. त्यांनी संध्याकाळीच त्यांच्या घरी स्वामींचे असणारे जे ग्रंथ होते ते माझ्यासाठी पाठवून दिले. त्यांनी मला एक स्वामींचा फोटोसुद्धा दिला आणि त्यांनी मला सांगितले, दररोज एक्कावन्न वेळा तारक मंत्र आणि एक्कावन्न वेळा घोर अष्टकम स्तोत्र म्हणा, सकाळी आणि संध्याकाळी. सकाळी एक्कावन्न वेळा तारक मंत्र आणि संध्याकाळी एक्कावन्न वेळा घोर अष्टकम स्तोत्र. हे दोन स्तोत्र तुम्ही म्हणायला सुरुवात केली आणि नित्यनियमाने तुम्ही स्वामींची सेवा केली तर आयुष्यात कुठलेच अडथळे येणार नाहीत. आलेले अडथळे दूर होतील, तुमच्या आयुष्यात असणाऱ्या सगळ्या समस्या सुटत जातील. त्यांनी सांगितले. मी तसेच स्वामींचे फोटो माझ्या देवघरात ठेवले. स्वच्छ सुंदर फोटो पुसला, स्वामींच्या समोर उदबत्ती लावली, दिवा लावला, नमस्कार केला आणि जसे त्यांनी ते ग्रंथ मला पाठवून दिले त्या ग्रंथात असणारे तारक मंत्र मी एक्कावन्न वेळा म्हटले. संध्याकाळी सहा ते साडेसहा वाजता मी घोर अष्टकम स्तोत्र म्हटले. सलग तीन महिने मी हे दोन स्तोत्र म्हणत होते. मी पूर्ण विश्वासाने स्वामी सेवा करत होते. तुम्हाला सांगते, तीन महिने झाले आणि त्या तीन महिन्यांमध्ये माझे जे डबे मी लोकांना द्यायचे बनवून त्या डब्यांमध्ये वाढ व्हायला लागली. जिथे माझे दररोज पंचवीस डबे जायचे, तुम्हाला सांगते तीन महिन्यानंतर पन्नास डबे लागले. डब्यांची संख्या वाढत गेली. पुढे बऱ्याच लोकांनी सल्ला दिला की एक स्वतःचं छोटं हॉटेल तयार करा, कारण सगळ्याच लोकांना माझ्या हातची चव आवडायची. मग सगळ्यांच्या डिमांड आल्या. आता पन्नास डब्यांमधून मलाही चांगले उत्पन्न मिळायला लागले. मी स्वतःचे छोटे हॉटेल ओपन केले. त्या हॉटेललाही सगळ्या लोकांचा स्वामी कृपेने चांगला रिस्पॉन्स भेटला आणि मग माझ्या हॉटेलमध्ये असंख्य लोकांची गर्दी होऊ लागली. आता बऱ्यापैकी मला पैसे मिळत होते. मी कर्जाचा हप्ता फेडू शकेल इतका तरी पैसा माझ्याकडे यायला लागला. हळूहळू स्वामींची प्रचिती यायला लागली. मी जे स्तोत्र मंत्र म्हणत होते ते मी चालूच ठेवले. माझ्या हॉटेललाही मी स्वामी समर्थ असे नाव दिले. तुम्हाला सांगते, सहा महिने गेले आणि यांच्या कंपनीतून एक नोटीस आली. खरं तर यांच्या कंपनीमध्ये कुठल्याही प्रकारचं मेडिक्लेम नव्हतं किंवा कुठल्याही प्रकारची कुठल्याही ऑफिसरला कुठलीच सवलत नव्हती. मात्र माझे पती हे पहिलेच असे होते की त्यांना ऑफिसमध्ये करंट लागल्याने, म्हणजे तो शॉक लागल्याने त्यांना रिटायरमेंटची सुविधा दिली होती, ज्यातून घर बसल्या आता त्यांना पंचवीस हजार रुपये महिन्याला मिळणार होते आणि त्याच्यासोबत हॉस्पिटलचा बराचसा खर्चही परत मिळणार होता.
जे नुकसान झाले त्यासाठीही पंधरा लाखांची कंपनीकडून मदत मिळाली आणि त्याबाबतची ती नोटीस होती. जेव्हा कंपनीमध्ये मी चौकशी केली तेव्हा त्यांनी सांगितले, बऱ्याच वेळा अपघात घडले, मात्र अजून तरी कुणाला कुठलीच मदत मिळाली नाही, पण तुमच्या पतीपासून ही सुरुवात केलेली आहे. खरं तर ऑफिसच्या लोकां लोकांमधील पहिलेच माझे पती होते की ज्यांना इतकी रक्कम मिळाली होती आणि ही सगळी स्वामी कृपा होती. स्वामींनीच काहीतरी चमत्कार केला. स्वामींनीच त्या कंपनीच्या मालकाच्या डोक्यात काहीतरी प्रकाश पाडला आणि त्यामुळे त्यांनी आम्हालाच ही रक्कम दिली, ज्यामुळे आमचं जे काही कर्ज होतं ते कर्ज फिटण्यास मदत झाली. सगळेच पैसे आम्ही कर्जाचे भरून टाकले, कर्ज नील केले आणि त्यानंतर आम्ही हॉटेलवरती आमचा संपूर्ण परिवार चालू लागलो. मी मेहनत करत होते. मी पतीला डिप्रेशनमधूनही बाहेर काढले. जेव्हा जेव्हा त्यांना एकटे वाटायचे मी तारक मंत्र लावून द्यायचे. आता तेही स्वामींचा जप करू लागले. ते हॉटेलच्या गल्ल्यावर बसू लागले, सर्व कारभार ते बघू लागले. जरी हाताने काही करू शकत नव्हते तरी डोळ्यांनी मात्र ते लक्ष ठेवत होते. मी संपूर्ण हॉटेल सांभाळत होते आणि माझे पती लक्ष देत होते. आज तुम्हाला मी सांगते, आमच्या भागामध्ये आमची स्वतःची तीन हॉटेल्स आहेत. कमाई चांगली आहे आणि सगळं काही उत्तम आहे. हे फक्त ते फक्त घडले स्वामींमुळे. घोरष्टकम स्तोत्र आणि तारक मंत्र या दोन मंत्रांमुळे या सहा महिन्यात आमचे संपूर्ण आयुष्य बदलून गेले. खरंच स्वामी लीला अगाध आहे. मी त्या ताईंचे आभार कधीच विसरू शकणार नाही. त्या ताईंनी माझ्यासाठी जे काही तेव्हा केलं ते मी कितीही काही केलं तरी त्याची परतफेड करू शकणार नाही. त्यांनी मला स्वामी मार्गात आणले, स्वामी सेवा दाखवली आणि त्यांच्यामुळे स्वामी सेवा माझ्या नशिबात येऊन माझे संपूर्ण नशीब बदलले. खरंच स्वामी असतात आणि स्वामीच असतात. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, अत्यंत अद्भुत अनुभव, अंगावर रोमांच उभे करणारा अनुभव. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ.